Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बुंद्यांची साईज किंवा अशी पानांची रुंदी, पानांचं अंतर असं काहीच जाणवत नव्हतं आपल्याला सुरुवातीला आम्ही आलो त्यावेळेस.
उन्हाळ्यामध्ये आम्ही ही केळ लावली होती. त्या गारपिटीमुळे केळीची सगळी पाने ही सगळी खाली अशी ही झालती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण योगेश्वर एंटरप्राइजेसच्या माध्यमातून पंधरे गावात कोकरे साहेब यांच्या प्लॉट, केळीच्या प्लॉटवर आलतो. तर ह्या प्लॉटसाठी आपण फक्त रामा ॲग्रोचे सगळे प्रॉडक्ट वापरलेत. अगदी केळी स्पेशल, बायोसमृद्धी, प्रत्येक प्रॉडक्ट सायझर असे प्रत्येक प्रॉडक्ट वापरलेत. तर आज हा अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. नमस्ते, काय नाव आपलं?
निलेश.
निलेश कोकरे.
म्हणजे ती पूर्ण ही आपलं साईज ही नव्हती.
बुंद्यांची साईज किंवा अशी पानांची रुंदी, पानांचं अंतर असं काहीच जाणवत नव्हतं आपल्याला सुरुवातीला आम्ही आलो त्यावेळेस. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेवरती आपले घरचे सगळे त्यांचे <clears throat> कष्ट करताना दिसतात. तर आज आपल्याबरोबर ताईबीत
ऋतुजा निलेश कोकरे. उन्हाळ्यामध्ये आम्ही ही केळ लावली होती. त्या गारपिटीमुळे केळीची सगळी पाने ही सगळी खाली अशी ही झालती. आम्ही रामा ॲग्रोटेक ह्यांच्याकडून प्रोडक्ट घेतले तेव्हा आमची झाडांची पानांची रुंदी ही वाढली, झाडांचा बुंदा हे असा मोठा झाला. आणि त्याचबरोबर ते त्याचे सगळे प्रोडक्ट वापरले आणि त्याच्यामुळे घड ही सुद्धा एक सगळे एकसारखे पडले. घडांमध्ये जास्त अंतर असं ही साईज झाली त्याची चांगली.
साईज.
आणि पानातलं अंतर बी वाढलं बऱ्यापैकी.
हो, पानातले अंतर पण वाढले, पाने अशी जास्त रुंद झाली.
बायोसमृद्धी केळी स्पेशल, केळी स्पेशल.
बायोसमृद्धी केळी स्पेशल, निमकरंज, रूट मॅजिक.
कसं म्हणजे काही फरक किती दिवसात जाणवायला लागला तुम्हाला?
तर 8 दिवसात जाणवायला.
8 दिवसात जाणवायला लागला फरक.
रिझल्ट औषध स्वस्त आहेत का महाग आहे?
स्वस्त औषध.
स्वस्तच आहे.
टोटल किती रोप वगैरे किती आहेत काय?
रोप 1000 रोप आहेत.
मर वगैरे काय?
आज झाली ते पण ही सोडल्यापासून ना झालं.
आमच्या केळीच्या बागेमध्ये जास्त झाडं रोगात मराचं प्रमाण जास्त होतं. नंतर आम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरायला लागल्यापासून एकही झाड गेलं नाही व झाडं चांगली ही झाली.
सशक्त झाले.
हो.
तर सुरुवातीला आपण ह्या बागेसाठी सगळे रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले. निमकरण घटमुट निमची फवारणी, केळे स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक खालून दिलं, तर अगदी सशक्त झाडं झाली आणि झाडांचा बुंदा अगदी चांगल्या प्रकारे वाढला केळी पेशलनी, केळी पेशल बायोसमृद्धीचे वापरल्यानंतर. आणि पानांचं अंतर आणि आता केळीच्या ह्याची साईज एक नंबर झाली. तर आज एकदम एक नंबर प्लॉट आहे. तर आता एक 8-15 दिवसात त्याचं हार्वेस्टिंगच होईल. काय गड आले तर उतरायचं त्यासाठी. तर आपण पुढच्या वर्गात हार्वेस्टिंगच्या वेळेस भेटूच. तर तुम्ही रामा ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट वापरले आणि आम्हाला माहिती दिली, थोडी मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.